And welcome back to my new blog. बाहेरचं क्लायमेट बघा आजचं, तुम्हाला दिसत असेल, नाही दिसत गॅलरीतून दाखवते मी. ऊन पडलेलं आहे आणि सकाळी पाऊस पडला तर विचार केला थोडंसं गार वाटेल, पण आता ऊन पडलेलं आहे एवढं, आता परत गरम व्हायला सुरू होणार आहे. सकाळी थोडासा पडला 7 वाजता, त्याच्यानंतर आला, म्हणजे 2 वेळेस पडला, पण मग परत ऊन आलेलं आहे. मग आता दुपारी जाम गरम होईल. कंटिन्यू पाऊस पडत राहिला ना तर थंड वाटतं मस्त. आता पाऊस सुरू झालेला आहे, आज तर पडला, आज नंतर आता कधी पडतोय काय माहिती पाऊस. यांची बघा कशी मस्ती चालली.
धपाक. परत परत करूया.
हिला नुसती मस्ती पाहिजे, हिला नुसती मस्ती पाहिजे, हं? हिला नुसती मस्ती पाहिजे.
माझा हात तरी सोडशील.
काय तोडेल?
माझा हात तरी सोडशील.
सोडशील, मला ऐकायला हात तोडशील. ही हात कसं तोडेल? ही गुदू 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 करायचं हिला, गुदू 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 गुदू. आमचा दुसरा एक छोटासा बाबू आमचा दाखव, मिश्कापेक्षा लहान आहे. एक मिनिट.
मिश्कापेक्षा लहान.
हा, ती मिश्कापेक्षा लहान आहे बघ. तिचा झोका आहे, पण सकाळपासून हिचंच काम चाललंय.
ए, पडली पडली.
हळू घे.
पडली पडली. ते बघ कोण आहे. ते बघ.
इकडे बघ. एंजू, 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 एंजूचं परत पोट दुखते वाटतंय ना? खाऊ नकोस काय बाहेरचं. एंजलला बरं नाहीये, परत तिचं पोट दुखतंय. चला, एंजी तर दिवसभर मस्ती चालू असते. तिला तर तिथे बसवलं आणि ती डायरेक्ट विंडोतच घुसते आणि एक पाय टाकून जाते, बाहेर निघायला बघते तिथून. जेवण बनवते मी. ती आंघोळ करून आली आणि मम्मी बाहेर केस झाडते, तर तिला तिथून दिसते, ती आवाज देते जोर जोरात. काय आहे? काय सुरू आहे? ए चल मिश्का येते बघ, पप्पा आले. मिश्का, हे बघा ही.
शांत बस जराशी.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, दिल की बड़ी घंटी मॅन. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, दिल की बड़ी घंटी मॅन.
काय सुरू काय? हा, काय सुरू आहे? जेवायचं आता, चला.
ब्लॉक मध्ये ब्लॉक
ए, ठेवून दे हे गाडी वगैरे. चला, जेवायचं आता.
नहीं रहे.
चला, आता जेवण करून घेतो. जेवण रेडी. हिला पहिले रेडी करते. हिला तर मम्मी दिसली की करंटच येतो हिला. चल इकडे ये मिश्का. पडली पडली. किशो, मिश्का, मिश्का दादाला बघते. चला. चहा वगैरे घेऊन आम्ही चाललेलो आहे परत गाडीची प्रॅक्टिस करायला. आणि हिला आम्ही झोपवायचे एवढे प्रयत्न केले, पण ही काही झोपत नाही. मग शेवटी आम्हाला हिला घेऊन जावं लागते. किती वेळ झालेला आहे. आम्ही लवकर निघत होतो, पण हिला झोपवायच्या चक्करमध्ये आम्हाला झाला उशीर. मग आता निघतोय आम्ही. चला, मग तिथे जाऊन आम्ही भेटतो. आज मम्मीला पण थोडंसं शिकवायचं आहे गाडी. थोडा वेळ प्रॅक्टिस केलेली आहे. आणि ही बघा, मी प्रॅक्टिस करूच तोपर्यंत ही गार्डनमध्ये, इथे गार्डन आहे ना, ते इथे गार्डनमध्ये थोडा वेळ खेळून आलेली आहे. आणि एंजल आणि आता मम्मीला थोडंसं प्रॅक्टिस करायला दिलेली आहे. दिसत असेल, मम्मीला काहीच जमत नाही आहे. मी तरी 3 दिवसात थोडीफार तरी ट्रेन झालेली आहे. मम्मीला थोडंसं आता हे करायचं आहे. चला मग थोड्या वेळात भेटतो आम्ही. आता एंजलला जायचं डान्स क्लासला, तर मी इथून थोडंसं आवरून मग घरी जाऊ. मग तिला खालूनच पाठवून देईल डान्स क्लासला आणि मग आम्ही घरी जाऊ. गरम एवढं होते बापरे. सकाळी पाऊस पडला तरी पण गरमी एवढी होते, अजिबात जागा नाही आहे कुठे चालवायला. आणि जिथे स्पेस आहे ना तिथे खूप लांब पडणार, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही आहे. हा, इथे एवढीशा ओपन स्पेसमध्ये थोडा स्पेस आहे, तिथेच चालवली आम्ही, पण जमत नाही एवढी चालवायला. चला, भेटतो मग परत तुम्हाला. चला, आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. तू का हसतोय रे? एंजलला दाखव ना, एंजल कुठे बसली आहे.
कुठं?
चलो चले चलो आणि चले चलो. हा, स्पीड नाही वाढवत आहे.
स्पीड नको वाढवू ना. तिघ झाडावर आणि गाडी गेली खड्ड्यात.
काय ग एंजल?
मग तिघांना पाडवशील आणि उतरव.
अगं तू बसून राहा फक्त. मच्छर खूप फिरतात इथे तोंडावर.
आई कुठे गेली?
मच्छर झाडावरचे मच्छर इथे.
चला, कोणाच वेळ पडत आहे.
आणि तुला घरी जायचंय?
काय?
तुला घरी जायचंय तुझ्या?
नाही.
की राहायचंय इथे?
इथं राहायचंय.
तर तुला छब्बू उद्या घ्यायला येणार आहे त्याचं?
तर मी बोलले ना अजून राहायचंय.
<laughs> तर तिला बोलवूच नको ना.
मग ठीक आहे.
काम करतो हा गाडीचं.
आता एंजलला मी सोडून आलो.
बरोबर सोडलं?
हा, बरोबर सोडलं.
म्हणजे आतपर्यंत गेलास की मग तिला मेन ह्याला सोडलेस?
आतमध्ये.
आतमध्ये डायरेक्ट बिल्डिंगच्या खाली नेलंस?
तिने थांबवलं, मी बोललो इकडेच आहे ना, इकडं घर होतं ना तिकडं, म्हणून मी बोललो तिकडेच जायचं. मग ती तर आतमध्ये जायला लागली, मग मी पण तिच्या पाठीपाठी गेलो, मग सोडलं तिला आणि आलो. आणि ते
गार्डनच्या बाहेर निघला आणि तिला घेतच नाही, उतर बोलतो तू बसू नकोस, आणि एकटा तिथून आलाय.
नाही, गाडी किती चालत होती तेव्हा.
आणि अर्ध्यापर्यंत जातो आणि रिटर्न आमच्यापर्यंत येतो, परत पुढे जातो आणि परत रिटर्न. मज्जा येते त्याला गाडीवर, है ना ध्यानी?
येताना येताना काय
येताना काय काय?
येताना ते कॉकबॅट खेळताय ना पोरी, त्यांनी थांबवून घेतलं, मी गेलो सरळ तिथून.
माही, माही होती ना
हा हा, मी थांबवलं नाही, मी गेलो.
ती, काहीतरी बोलत असेल माही. आलेली ती एंजलला बोलवायला.
बरोबर केलं.
अगं ते थोडस ना हे आहे म्हणजे ना लूज आहे बघ इथून.
ते होईल, ते असंच असतं.
डान्स क्लासचा आज एंजलला टी शर्ट मिळालेला आहे.
मग ते आता ते सर बोलले ते तसंच असतं, थोडंसं ढिलं.
चालेल, तसंच असतं, पण ते कसं आता तुझी तब्येत खूप डाऊन झाली आहे ना, त्याच्यामध्ये जास्त लूज दिसते थोडंसं आहे ना. आईकडून ते थोडंसं फिटिंग करून घे बघ, इथे इकडे इकडे साईडला ना फिट करून घे हाताला, इकडून इकडून. बाकी बरोबर आहे.
या असं चड्डी.
नाही नाही, ते एवढं करायची गरज नाही, फक्त ना हाईटला ठीक आहे, हँडला जरा मोठं आहे बघ इथे. बाकी ठीक आहे. एक महिन्यानंतर सरांनी दिले ते, एक महिना होऊन गेला. पण जाऊ दे, सरांची पण काही चुकी नाही, तो ज्याच्याकडे ऑर्डर दिलेली तोच नव्हता ना, गावी गेलेला. चला फायनली एंजलला मिळालेले टी शर्ट. जरा लांब हो ना, दाखव टी शर्ट.
छान आहे, पण लूज दिसतंय खूप. खात जा जरा एंजू, आता स्कूल सुरू होईल. बघ कशी झाली आहे तू एवढी बारीक. चला, आज मी बनवते अंड्याची ग्रेव्ही, चपाती आणि भात. चला, भाजी टाकलेली आहे, चपाती भाजी करायची आहे मला. नको आता छोटंच राहू दे, गरम होते ना. हे टी शर्ट काढून ठेव आता, जरा पंख्याजवळ बस. चल, मी जेवण बनवते. कडे घेऊन आलेली आहे. तिची तब्येत जास्तच खराब झालेली आहे. स्कूल सुरू झालं की तिची तब्येत खराब झाली. तर जरा तिला टॉनिक पण घेऊन आलेली आहे की व्यवस्थित भूक वगैरे लागायला. तिला थोडंसं जेवण देऊन झोपवले. जेवत पण नव्हते, थोडंफार भरवलं आणि मग झोपवले. हिला पण झोप आलेली आहे. चला तर मग आजचा ब्लॉग एंड करते. Bye, good night.